असं काय होत नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
आता नाही.
जर तोंडाने न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळाला पाहिजे असं ठणकावून सांगणारे माननीय बाळासाहेब ठाकरे, रुंदीर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज. या जयंतीनिमित्त सर्व बोराळे गावातील ग्रामस्थ, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, माजी सरपंच गणेशजी गावकरे, श गावचे मेंबर चनवीर लंगोटे, गणेश बनसोडे, त्याचबरोबर युवा नेते श्रीशैल कुंभार सर, सचिन गावकरे, ओंकार धनवे, बंटू मुंगसे, त्याचबरोबर अनेक शिवसैनिक या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्व कार सर्व पदाधिकारी त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी जयंतीनिमित्त ठाकरे साहेबांच्या प्रतिमेला हार घालून त्याचबरोबर श्रीफळ देऊन या ठिकाणी पूजन करण्यात आलं आणि सर्व शिवसैनिकांच्या एकजुटीने या ठिकाणी आगामी काळामध्ये संपूर्ण ताकदीनं या ठिकाणी बा उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून एक चांगला लढा उभा करण्याचं काम या सर्व शिव शिव शिवसैनिकांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि सर्व पदाधिकारी त्याचबरोबर ग्रामस्थांच्या उपस्थितीत या ठिकाणी जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.